तर हे बघा मित्रांनो, आपण फ्रीजमध्ये पूर्ण वॅक्सिन आणून ठेवलेलं आहे. आता हे वॅक्सिन तुम्हाला दिसत असतील. हे बघा, हे लासोटा आहेत आणि हे आपले आर टू बी आहेत राणीखेतचे. तर मी आधीच आणून ठेवलेले आहेत भरपूर असे, कारण की आपल्याला सतत लागत असतात. इकडे सुद्धा डायल्यूट वॉटर वगैरे आहे. अजून माझे पहिलेचे आर टू बी वगैरे पडलेले आहेत तिथे लासोटा. आणि मित्रांनो हे बघा, डायल्यूट वॉटर वगैरे आहे आपल्या आर टू बीचे डायल्यूट वॉटर. आणि हे आपले लासोटाचे डायल्यूट वॉटर आहे. तर आपण मित्रांनो अगोदरच आणून ठेवतो, जेणेकरून आपल्याला प्रत्येक वेळ जायला नको. आणि हे बघा तुम्ही, आपले ड्रॉपरसुद्धा आहेत त्याच्यामध्ये. तर हे आपण फ्रीजमध्ये नाही ठेवलं, हे फ्रीजमध्ये नाही ठेवलं तरी चालतं आहे आपल्याला. हे बघा भरपूर आहेत आणून ठेवलेले, जेवढे आपले वॅक्सिनचे हे आहेत ना तेवढे आणून ठेवलेले आहेत मी. तर फ्रीजमध्ये तुम्ही मित्रांनो पाहू शकता, हे बघा आपण इथे ठेवलेले आहेत फ्रीजमध्ये, म्हणजे आपण बर्फाच्या खंडामध्ये नाही ठेवलेलं. तर अशा प्रकारे तुम्हीसुद्धा आणून ठेवा, जेणेकरून आपल्याला प्रत्येक एका आर टू बीसाठी किंवा एका लासोट्यासाठी प्रत्येक वेळ जायला नको आपल्याला तिकडे मेडिकल शॉपला. तर अशा प्रकारे तुम्हीसुद्धा आणून ठेवत जा. आणि मित्रांनो वरती बर्फाच्या खंडामध्ये नाही ठेवायचं आहे आपल्याला, बर्फाच्या कप्प्यामध्ये नाही ठेवायचं. तर असं आपलं एक डोरला फ्रीजचा कप्पा असतो ना, तर याच्यामध्ये ठेवून द्यायचं, तर सेफ्टी असते, याच्यात काय टेन्शन नाही आपल्याला. आणि आपल्या भाजीपाल्याला सुद्धा याच्यापासून काही त्रास होत नाही. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा करत जा. तर हे बघा, आपण आता घेतलं मिक्स करायला वॅक्सिन. तर आपण सिरिंज प्रत्येक वेळेला नवीन वापरतो आणि आता आपण मिक्स करून घेणार आहोत. तर हे डायल्यूट वॉटर आहे, ते आता आपण कवर काढून घेतोय त्याची पॅकिंग. आणि मित्रांनो आपल्याला पूर्ण थंड अशी वॅक्सिन आपल्याला पिल्लांना द्यायची आहे. कुठलीही वॅक्सिन असू द्या, थंड द्यायच्या. आणि तुम्ही मेडिकलमधनं आणतानासुद्धा थंडच आणा. व आपल्याला मेडिकलमधनं जाताना आपण स्वतःनी बर्फ थर्मस वगैरेमध्ये न्यायचं आहे आणि आपल्याला वॅक्सिन आणायचे आहे. तर आता आपण पूर्ण मिक्स करतो आहे. हे बघा, आता आपण डायल्यूट वॉटर त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आपल्याला मित्रांनो हे भांडे घ्यायचं, ते प्लास्टिकचं वगैरे घ्यायचं आहे, स्टीलचं वगैरे घ्यायचं नाही. आणि वॅक्सिन आहे बघा, आपल्याला जास्त हलवायचं नाही आहे, असं चार पाच वेळा फक्त करायचं आहे आणि पूर्ण आपलं मिक्स होऊन जाईल.
मिक्स झाल्यानंतर आपण आहे ना हे पूर्ण काढून घेऊ. हे बघा, इथे एक छोटासा छिद्र असतो, त्याच्यामध्ये सुई कंप्लीट घेतली ना तर पूर्ण आपला लासोटाचा पूर्ण वॅक्सिनचा आहे ना एक थेंबसुद्धा तिथं राहत नाही. हे बघा, सुई दिसते का तुम्हाला? तर असं घ्यायचं आहे आणि पूर्ण आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे बघा, आपण आता एक थेंबसुद्धा त्याच्यामध्ये राहणार नाही. तर अशा प्रकारे हे बघा, दिसतंय तुम्हाला,
अरे.
त्याच्यामध्ये अजिबात काहीच राहत नाही. तर आता पूर्ण आपलं निघालेलं आहे. आता आपण डायल्यूट वॉटरमध्ये पूर्ण टाकणार आहोत. पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मित्रांनो, आपल्याला वॅक्सिन आहे ना पिल्लांना सातव्या दिवशी आणि एकवीसव्या दिवशी दिवशी लासोटा द्यायचा आहे. एकवीसव्या दिवशी आपण लासोटा बूस्टर करतो आणि सातव्या दिवशी लासोटा असतो. तर आता आपण हे पूर्ण टाकून झाल्यानंतर आपल्याला हे सुद्धा आपल्याला असं अलगच हलवायचं आहे, म्हणजे मिक्स करायचं आहे. आता पूर्णपणे मिक्स झालं आहे. मिक्स झाल्यानंतर आपल्याला याच्यातनं काढून घ्यायचं आहे आपल्या ड्रॉपरमध्ये, असं पूर्णपणे टाकून घ्यायचं आहे.
हम्म.
हे बघा, पूर्ण आपण डायल्यूट वॉटर काढून घेतलेलं आहे आणि आता ड्रॉपरमध्ये पूर्ण टाकू कर बंद. तर तर हे बघा मित्रांनो, आपण पूर्ण थंड वॅक्सिन घेतलं आणि पिल्लाला आपल्याला असा हातात पकडायचा आहे. तर एक एक आपल्याला ड्रॉप टाकायचा आहे त्यांच्या डोळ्यांमध्ये. हे बघा कसं असं वॅक्सिन पूर्ण करायचं आहे सर्व पिल्लांना. तर ही आपली आहे सातव्या दिवसाची वॅक्सिन लासोटा. प्रत्येक पिल्लाला एक एक ड्रॉप आपण डोळ्यामध्ये टाकणार आहोत अशा प्रकारे आणि पूर्ण पक्ष्यांचा वॅक्सिन करून घेतोय. तर मित्रांनो, पिल्ले बघा किती ॲक्टिव्ह आहेत, एकदम चांगल्या प्रकारची. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण लासोटा करून घ्यायचा आहे. आणि मित्रांनो, आता वॅक्सिन करून घ्या, ज कारण की उन्हाळा आलेला आहे. आर टू बी सुद्धा करून घ्या. ज्यांनी आर टू बी केली असेल त्यांनी फाऊल पक्षी करून घ्या, कारण की उन्हाळ्यामध्ये आपला राणीखेतचा प्रभाव जास्त होतो आणि देवी रोग रोगाचा सुद्धा होतो, त्यालाच आपण फाऊल पॉक्स बोलतो. त्यासाठी तुम्ही पूर्ण वॅक्सिन करून घ्या तुमच्या पिल्लांना. मी सुद्धा माझ्या पिल्लांना आता मोठ्या कोंबड्यांना आर टू बी करून घेतलेली आहे सर्व.
तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा वॅक्सिन करून घ्या पूर्णपणे आणि आपल्या कोंबड्यांचा बचाव करा, कारण की भरपूर ठिकाणी आपला राणीखेत रोग सगळीकडे प पसरलेला आहे. पिल्ले बघा किती छान दिसत आहेत, एकदम मस्त झालेली आहेत पूर्ण पिल्ले आपली. ब्रूडिंग आपली चांगल्या पद्धतीची आहे, त्याच्यामुळे आपली पिल्ले ॲक्टिव्ह झालेली आहेत, कारण की प्रत्येकाचा ब्रूडिंग करण्याचा प्रकार वेगवेगळा असतो. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा पूर्ण आपल्या पिल्लांची वॅक्सिन, मोठ्या कोंबड्यांची वॅक्सिन, पाऊल पक्षी वॅक्सिन अशी पूर्ण वॅक्सिन करून घ्या. हे बघा अशा प्रकारे एक एक ड्रॉप टाकायचा आहे. आणि पिल्ला मित्रांनो तुम्ही पकडताना आहे ना असा पकडायचा आहे. हे बघा, तरी बघा आपली ही पूर्ण पिल्ले आहेत, तुम्ही पाहताय. तर आता आपण यांना एकवीसव्या दिवशी परत लासोटा बूस्टर करणार आहोत आणि चौदाव्या दिवशी गंबोरो करणार आहोत. असं तुम्ही सुद्धा पूर्ण करून घ्या, आपल्या कोंबड्यांची काळजी घ्या. आणि मित्रांनो हे बघा आता आपला ड्रॉपर आहे तो थोडा पा आपला लिक्विड आहे ना वॅक्सिन थंड करण्यासाठी आपण ठेवतो याच्यामध्ये. आणि मित्रांनो ही सिरिंज आहे, ही आपण फेकून देणार आहोत, कारण की पाच ते दहा रुपयाला सिरिंज भेटते. याच्यामुळे आपल्या कोंबड्यांचा तर आपल्याला पुन्हा प्रॉब्लेम व्हायला नको, त्यासाठी आपण वेगवेगळी सिरिंज वापरत असतो. थोड्याशा पैशासाठी आपण वाचवायला जाऊ आणि आपल्या कोंबड्यांचा पूर्ण वाट लावून घेऊ, त्यासाठी आपण तसं नाही करत. तर आपण वॅक्स पूर्ण सिरिंज वगैरे फेकून देतो. आणि तुम्ही मित्रांनो प्लास्टिकचा डब्बाच म्हणजे डब्बा वगैरे असं काहीतरी घ्या वॅक्सिन थंड म्हणजे करण्यासाठी. तर तर मित्रांनो ही आपली पिल्लं आहेत, आता सात दिवसाची पिल्लं आहेत. हे बघा प्रॉपर आपली वॅक्सिन होते. आणि मित्रांनो पाण्यामध्ये वॅक्सिन लासोटा करणं चांगली गोष्ट आहे, पण ती प्रत्येक पिल्लांना वॅक्सिन आपल्याला झालं की नाही समजणार नाही, त्याच्यासाठी आपण कलरसुद्धा टाकतो याच्यामध्ये लासोटामध्ये, जेणेकरून त्यांची चोच निळ्या कलरची किंवा कोणत्या कलरची होते त्यावरून सुद्धा आपल्याला ओळखता येते. पण असं लासोटा केलेला अतिउत्तम, पाण्यामार्फत देण्यापेक्षा असं डायरेक्ट डोळ्यामध्ये केलेला थोडा वेळ लागतो, पण पूर्ण पूर्ण वॅक्सिन आपले प्रॉपर होते.
तर मित्रांनो, ही पिल्लं आपली आहेत, ऑर्डरची पिल्लं आहेत. हे आपले पिल्ले गेलेले आहेत, बुकिंग झालेले आहे आहे ऑलरेडी. आणि मित्रांनो, असंच तुम्हाला व्हिडिओ पाहण्यासाठी आपण पूर्णपणे, तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडली तर लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असंच व्हिडिओमध्ये आपण भेटत जाऊ. धन्यवाद मित्रांनो, बाय बाय.